अखिल भारतीय निवृत्त रेल कर्मचारी संघ हा या भाईंदरपासून डहाणूपर्यंत कार्यरत आहे आणि हे कार्यरत असताना ह्याच्यामध्ये जे कोणी पदाधिकारी आहेत ते सर्व 75 ते 80 वर्षाच्या वरती आहेत आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी रेल्वेच्या ते 365 दिवस कार्य करत असतात. आता लिफ्ट वगैरे झालं तर पूर्वी तर लिफ्ट पण नाही आणि ज्या जुन्या बिल्डिंग आहेत जिकडे 4-4 माळ्याच्या आहेत, तिकडे चढून जाऊन जे कर्मचारी निवृत्त झालेले आहेत, जे कर्मचारी एक्सपायर झाले आहेत, त्यांच्या विधवा पत्नी आहेत, घरातली कुटुंबीय आहेत, त्यांना ते मार्गदर्शन करत असतात. पेन्शन मिळण्यापासून ते त्यांचे जे काय त्यांना रेल्वेकडून देणं आहे घेणं आहे त्याच्या संबंधी ते मदत करत असतात. आणि हे कार्य करत असताना असं लक्षात आलं, आमचे आजोबा, वडील, आमचे आतेबहीण सगळे रेल्वेमध्ये आहेत. त्यावेळी लक्षात आलं की असं कार्य करणाऱ्यांसाठी उत्तेजना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी कैलासवासी यशवंत पाटील यांच्या नावाने एक पुरस्कार जाहीर करावा का जे चांगलं काम करतात या त्यांच्या संस्थेमध्ये त्यांच्यासाठी पुरस्कार जाहीर करावा असं आमच्या आईने इच्छा प्रकट केली आहे आणि त्याप्रमाणे आईने हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. 21,000चा हा पुरस्कार चांगलं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना दिला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना पुरस्कार दिला जातो ते त्याच्यामध्ये काहीतरी अमाऊंट टाकून ती पुरस्कार परत संस्थेला देतात आणि अशी संस्था वाढत आहे. मगाशीच मी सांगितलं का संस्थेने आपल्याला काय दिलं यापेक्षा संस्थेला आपण काय देतो हे महत्त्वाचं आहे. आणि हे करत असताना या सगळ्या जे कर्मचारी संघाचं काम करणारे पदाधिकारी आहेत ते खिशात पैसे टाकून काम करतात, म्हणून त्यांचा सन्मान होणं गरजेचं होतं.
व्यासपीठावरील उपस्थित अखिल भारतीय निवृत्त रेल्वे कर्मचारी संघाचे पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक विलासजी चोरगे, उपस्थित मान्यवर, खरं म्हणजे आम्ही हा पुरस्कार वगैरे दिला तो काही उपकार केले असं काही विषय नाही. आमचे आजोबा रेल्वेत होते, आमचे वडील रेल्वेत होते, आमची आतेबहीण आता रेल्वेमध्ये आहे आणि आई आज 89 वर्षाची होत आलेली आहे. रेल्वेच्या कृपेने आज पण पेन्शन मिळते, त्यामुळे आम्ही खिशातलं काही देत नाही. आईची इच्छा आपल्याला करायचं आहे म्हणून केलं. खरं म्हणजे एखाद्या संस्थेने आपल्याला काय दिलं यापेक्षा संस्थेला आपण काय दिलं असे विचार असतात. आपले अनंत जाधव साहेब निवृत्त झाले आणि त्यांनी ते न बघता या संस्थेकडे लक्ष दिलं, आपल्या सगळ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि हे करत असताना संस्थेने त्यांना पुरस्कार दिला तर त्यांनी तो परत पुरस्कार संस्थेच्या कामासाठी दिला. असे लोक असतात म्हणून संस्था चालत असते आणि आपल्या सगळ्यांची कामं होत असतात. ही सगळी जी टीम आहे ती 80च्या वरती वयाची आहे. आमची आत्या 80 वर्षाच्या वरती गेली, ही सगळी टीम 3 मजले चढून वरती गेली आणि आत्याला सांगितलं का आत्या 80 वर्षाच्या वरती आपण केलात, आता तुमचं पेन्शन 20% वाढणार आहे. फॉर्म भरून सगळी प्रोसिजर करून घेतली आणि पेन्शन मिळू लागलं, वाढीव पेन्शन. असं प्रत्येकाच्या कडे जाऊन ही मेहनत करत असतात. चोरगे साहेबांना मी सांगितलं आता लिफ्ट झाल्या, पूर्वी तर 4-4 माळ्याच्या इमारती होत्या आणि सगळी टीम पायी जायची, चढून जायची, सगळ्यांच्या घरोघरी जायची आणि मेहनत करायची. आणि हे करत असताना कधी त्यांनी संस्थेतनं 1 रुपयाची अपेक्षा बाळगली नाही, खिशातनं खर्च करत गेले. म्हणून हे जे काही कार्य करतात त्याच्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा पुरस्कार चालू केला. सगळ्यात महत्त्वाचं का वर्षभर नुसतं या ठराविक 2 कार्यक्रमासाठी ते नसतात, तर वर्षभर त्यांचा एवढा पाठपुरावा चालू असतो प्रत्येक गावागावात, प्रत्येक सदस्यांकडे, बँकेकडे. आता बऱ्याच जणांना महाराष्ट्र बँकेचे त्रास होतात, प्रत्येक ठिकाणी समस्या असली तर ते सांगत असतात, त्यांना जिकडून जिकडून सहकार्य पाहिजे असतं ते करत असतात. मुंबईला जाणं असेल, पालघरला जाणं असेल, आता तर ठीक आहे, पूर्वी तर वाढीवला जाणं म्हणजे ते भयानक स्थितीतनं रेल्वे ट्रॅकमधनं ब्रिजवरनं 2-2 ब्रिज ओलांडून जाईल जसं, अशा वेळी देखील ही टीम सगळी जात होती, काम करत होती. आणि म्हणून कुठेतरी त्यांना आपण काहीतरी आपलं म्हणजे संस्थेने काय दिलं त्यापेक्षा आपण संस्थेला काय दिलं हे महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आमचा छोटासा प्रयत्न चालतो. परत सगळ्यांचे आभार मानण्याऐवजी आधी एक मी विनंती करेन का आपल्याला एक जर कॅलेंडर पुढच्या वेळी आपण करायचा प्रयत्न करू का ज्याच्यामध्ये संपूर्ण माहिती कॅलेंडरमध्ये येईल, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्या डोळ्यासमोर कॅलेंडर राहू शकेल, असा आपण एक प्रयत्न करू. वर्षभर तुम्ही जर त्याच्यात माहिती जमवली तर निश्चित एक चांगलं पुढच्या वेळी आपण कॅलेंडर देखील प्रकाशित करू. एवढं मी बोलतो. ज्यावेळी सहकार्य लागेल, जेव्हा जेव्हा तुम्ही हाक माराल त्यावेळी आम्ही सदैव पाटील कुटुंबीय आणि ठाकूर कुटुंबीय तुमच्यासाठी तयार आहेत. माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर, कधी तुमचं कुठचंही काम असेल तर हक्काने तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. परत एकदा सगळ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यामधून निर्माण होणारी जी उत्तेजना, तुमची भावना, याबाबत आपण
सर्वात म्हणजे आजच्या या समाजात जीवनामध्ये अशा प्रकारचे सत्कार समारंभ होणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वांची कुटुंब विभक्त झालेली आहेत, तरुण तरुण आपल्या घरातून बाहेर पडू लागले आहेत आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचे निवृत्त लोक राहतात त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांना काय हवं काय नको, ह्या प्रकारच्या समस्या संपूर्ण देशभर आहेत. परंतु त्यातली रेल्वे कर्मचारी आगळी वेगळी काय, तर यातले 80 वर्षाची लोक सुद्धा काम करतात की मला समाजाचं ऋण फेडायचं आहे, माझे जे कर्मचारी बांधव निवृत्त झाले त्यांना मला मदत करायची आहे, त्यांना पेन्शन म्हणून द्यायचं आहे, त्यांना पेन्शनमध्ये वाढ करून द्यायची आहे, ज्यांच्याकडे हयात नाही त्यांच्या मुलाबाळांना ते मिळून द्यायचे आहे. ही जी एक आत्मीयता त्यांच्या मनामध्ये आहे, ही जी त्यांच्यामध्ये भावना आहे, या भावनेनंच सगळ्यांनी एकत्र आलेत आणि अशा प्रकारचा कार्यक्रम होतो आणि त्यातून ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इतर जण प्रोत्साहित होतात आणि तेही कार्यक्रमाला लागतात. हे मोठं यश या संस्थेचं आहे.
सर्वांना चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ईश्वर आहे, परमेश्वर आहे. आत्ता रामाचं कुठला 22 तारखेला मोठं उद्घाटन होणार आहे मंदिराचं. या माध्यमातून जेवढी श्रद्धा, अंधश्रद्धा नको, पण जी काय श्रद्धा आहे त्या श्रद्धेच्या माध्यमातून आपलं उर्वरित आयुष्य, आपलं पुढील जीवन सुखमय, निरामय व्हावं अशी शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन या ठिकाणी माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रेल्वे कर्मचारी संघटना.
Bureau report, APS Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.